या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh कोठे यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर. शहरातून गहाळ झालेल्या 46 लाखांच्या मोबाईलचा शोध पोलिसांनी 231 हँडसेट केले हस्तगत. शहरातून गहाळ झालेले विविध कंपनीचे सुमारे 46,20,000चे एकूण 231 मोबाईल हँडसेट हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलंय. केंद्र शासनाच्या दूरसंचार विभागाद्वारे गहाळ झालेल्या व चोरीस गेलेल्या मोबाईल हँडसेटची माहिती मिळण्यासंदर्भात सीईआयआर पोर्टल सुरू करण्यात आलं. सदरील पोर्टलद्वारे व तांत्रिक विश्लेषणाद्वारे शहरातून गहाळ झालेल्या मोबाईल हँडसेटची माहिती प्राप्त करून घेऊन त्यांचा शोध घेण्यासाठी पोलीस आयुक्तालयाकडील तपास पथकं वेगवेगळ्या परजिल्ह्यात व परराज्यात पाठवण्यात आली होती. सदरील तपास पथकातील पोलीस अंमलदारांनी पोर्टल व तांत्रिक विश्लेषणाद्वारे अतिशय कुशलतेनं तपास करून गहाळ झालेले विविध कंपनीचे सुमारे ते 46,20,000चे एकूण 231 मोबाईल हँडसेट हस्तगत केलेत. नागरिकांनी आपल्या गहाळ मोबाईलचा शोध घेण्यासाठी वेबसाईटवर जाऊन माहिती भरून सहकार्य करावं, असं आवाहन पोलिसांनी केलं. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, अश्विनी पाटील, सर्व पोलीस ठाण्यांचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार मोहम्मद रफिक इनामदार, संतोष पापडे, एकनाथ उबाळे, शंकर भिसे, समाधान मारकड, संतोष वायदंडे, कल्लप्पा डेकाने, खाजप्पा आरेनवरू, दत्ता मोरे, सुधाकर माने आदींनी केले. आयुष हॉस्पिटल, डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. Phone number 0217 272 6095, 9822606097.